Raj Thackeray सुपारीखोर चले जाओ.
सुरुवात तुम्ही केली आहे, त्याचा शेवट आम्ही करणार.
मस्ती आली है का? जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते.
डिपार्टमेंटचे दोघं राज ठाकरेचे बॉडीगार्ड. चले जाओ, चले जाओ, राज ठाकरे सुपारीखोर चले जाओ.
बरं, काय मागणी काय करताय?
अमित शहा, मोदीजी लोकसभेला एक सुपारी घेऊन आलेत, आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आले हे यांनी आम्हाला की एकदा क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला.
कोणतं आंदोलन केलं? नेमकं आंदोलन काय केलं तुम्ही?
यांचं जिल्ह्यामध्ये काही सुद्धा नाहीये. यांनी एकदा सुपारीखोर यांनी सांगा कुणाची सुपारी घेऊन इथं आले. तर एवढं आमचं जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे, आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी आता इथून चलून वापस जायला पाहिजे. एक मराठा.
उबाठा सगळ्या महाराष्ट्र सैनिकांकडनं सांगतोय, सुरुवात तुम्ही केली आहे, त्याचा शेवट आम्ही करणार.
बीडमध्ये उबाठाच्या काही तीनपाट कार्यकर्त्यांनी आदरणीय राजसाहेबांच्या गाडीसमोर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. आमच्या बीडच्या विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष शैलेश जाधव आणि आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जो चोप द्यायचा तो त्या ठिकाणी दिलेला आहे. पण या माध्यमातून मला उबाठाला सांगायचंय, मस्ती आली आहे का? आमच्याकडे सुद्धा पान आणि चुना तयार आहे. आदरणीय राजसाहेबांनी फक्त आदेश द्यावा, उबाठाला मातोश्रीच्या बाहेर या महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिक फिरू देणार नाही. ही कुठली संस्कृती महाराष्ट्रात आपण आणताय? आपण सुद्धा दौरे करणार आहात. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. अडाणीच्या मोर्चाचं काय झालं? तुम्ही तर अख्खं पान, सुपारी, चुना सगळाच खाल्लेला आहे. व्याजासह महाराष्ट्र सैनिक निश्चितपणे याचं उत्तर देतील आणि परत करतील आपल्याला.